आज आपण बोलणार आहोत एका अशा बातमीवर जे ऐकून तुम्हाला हसूही येईल आणि डोकंही गरगरेल. Chhattisgarh madhil Congressचे माजी आमदार UD Minj यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर असा काही ज्ञानाचा झरा वाहिला की सगळं राजकीय वर्तुळ चक्रावून गेलंय. त्यांनी फेसबुकवर एक पोस्ट टाकली आणि म्हणाले, Pakistanशी युद्ध झालं तर भारताची हार निश्चित. अरे बापरे, हे काय नवीन भविष्य सांगायला आले? चला जाणून घेऊया पूर्ण प्रकरणाबाबत सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. 22 एप्रिलला जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी 26 पर्यटकांना गोळ्या घालून ठार केलं. हा हल्ला इतका भयंकर होता की देशभरात संतापाची लाट उसळली. पण इकडे आमचे Minj Saheb मात्र वेगळ्याच मूडमध्ये आहेत. त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये असं लिहिलं की Pakistanशी युद्ध झालं तर भारताची हार निश्चित. अजून एक पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं की बालाकोट एअर स्ट्राईकवर त्यांना शंका आहे. Aho Minj Saheb, तुम्ही तर थेट सर्जिकल स्ट्राईकवरच प्रश्नचिन्ह उचलला. आता हे ऐकून भाजप तर चवताळेलच. भाजप नेते म्हणतायत, हे Minj Saheb खातात कोणाचं आणि गातात कोणाचं हे कळायला मार्ग नाही. आता जरा विचार करा, एकीकडे देश संकटात आहे, दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी सगळे एकवटलेत आणि दुसरीकडे Congressचे नेते भारत हरेल असं सांगून मोकळे झाले. Aho Minj Saheb, तुम्ही हे भविष्य कुठल्या ज्योतिषाकडून ऐकलं की तुम्ही स्वतःच नवीन ज्योतिष्य बनायचं ठरवलंय? आणि जर तुम्हाला इतकाच विश्वास आहे तर मग Congressच्या इतर नेत्यांना का नाही सांगितलं की बाबांनो युद्ध नको, आपण आधीच हरलो? Congress आता ह्या प्रकरणावर बॅकफूटवर गेलंय. पक्षाचे प्रवक्ते जयराम रमेश म्हणाले, Minj यांचं हे वैयक्तिक मत आहे, पक्षाचं नाही. पण मित्रांनो, हा पक्षाचा डॅमेज कंट्रोलचा प्रकार आहे की काय? कारण Congressमध्ये काही नेते सध्या असे बेफाम बोलतायत की भाजपला बसल्या जागी मुद्दे मिळतायत. एक म्हणतात युद्ध नको, दुसरा म्हणतो दहशतवाद्यांनी धर्म विचारला असं खोटं आहे. अरे मग तुमचं काय म्हणायचंय की दहशतवाद्यांनी पर्यटकांना फक्त हाय हेलो केला की काय? आता Minj Sahebanchं हे प्रकरण कुठपर्यंत जाणार हे तर येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट नक्की, त्यांच्या ह्या पोस्टने देशातल्या राजकारणात चांगलाच गोंधळ माजवलाय. काहींना वाटतंय Minj Sahebanनी ही पोस्ट चर्चेत येण्यासाठी टाकली असेल, पण साहेब चर्चेत येण्यासाठी दुसरं काय करायचं होतं ना, पहलगाम सारखा सेन्सिटिव्ह विषय का निवडला हे तर Minj Sahebanनाच माहिती. तर प्रेक्षकांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच व्हिडिओकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.